नमस्कार, मी श्रद्धा आवारे, बाळकडू टिव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, बाळकडू टिव्ही मराठी न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. कल्याण तालुका पोलीस ठाण्यात तीन वर्षे इनाम इतबारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाची धुरा सांभाळणारे व्यंकट आंधळे यांची नुकतीच ठाणे जिल्हा ग्रामीण गुन्हे शाखेच्या प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी कल्याण तालुक्यात आपले कर्तव्य उत्कृष्ट रीतीने बजावले याचीच ही योग्य पोचपावती मिळाली असल्याचे नागरिकातून बोलले जाते. नुकताच त्यांचा समारोप व सत्काराचा कार्यक्रम पोलीस ठाण्यात पार पडला. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याप्रमाणे वागत आंधळे यांनी तालुक्यातील अडुसष्ट गावात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचे उत्तम काम तालुक्यात केले. इतका मोठा परिसर आणि कमी मनुष्यबळ, परंतु कुठेही कमी न पडता टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हेगारीला आळा बसवला. वाद असो की इतर काही गुन्हा, दोन्ही पक्षकारांचे म्हणणे ऐकूनच पुढची कारवाई करायची असा सक्त आदेश त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिला होता. कुणावरही अन्याय होणार नाही याची दखल घ्या असा हुकूमच पोलीस ठाण्यात काढला होता. अशा या पोलीस अधिकाऱ्याच्या निरोप समारंभासाठी तालुक्यासह इतर तालुक्यातील शेकडो नागरिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारचा हा सोहळा प्रथमच येथे संपन्न झाला असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. यावेळी आमदार किसन कथोरे साहेब, महापौर राजेंद्र देवळेकर, राजाभाऊ पातकर, उपविभागीय अधिकारी हरिश्चंद्र भटकर, किशोरभाई शुक्ला, नगरसेवक संतोष तरे, उपेक्षा भोईर, अपेक्षा जाधव, मधुकर मोहपे, रवींद्र घोडविंदे सर, जयेश वाणी व इतर मान्यवर उपस्थित होते.
एवढंच मी सांगू शकतो. भरपूर बोलायचं होतं, पण मी काय माझ्याच्याने बोलणं शक्य होत नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अशाच भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी.
मित्रांनो, खरोखर साहेबांचं नाव जरी आंधळे असेल तरी ते महाडोलस आहे. ऍक्च्युली जर बघायला गेलं तर निरीक्षक, निरीक्षक म्हणजे निरीक्षण करणारा. मी पोलीस खात्यात असून सुद्धा मलाही कधी कधी असं वाटतं का एक पोलीस डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट म्हणजे खऱ्या खोट्याची न्याय निवाडा व्हायला पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये तेवढं होणं शक्य होतं नाही. कोणी काय काय कोणी कोणासाठी कोणी बोलतो चालतो आणि अशा पद्धतीत काम करायला लागतं. पण आंधळे साहेबांनी खरोखर असं काय ह्या कल्याण तालुका पोलीस स्टेशनमध्ये काम केलं आणि त्याचीच पोचपावती जर आपण बघतोय तर हा उधुंद भरलेला सभागृह आहे. या उक्तीने काम करत होते, परंतु आता फक्त तुम्हाला खलनिग्रह म्हणून काम करायचं आहे. कारण सदरक्षण आहे का तुमच्याकडे आता तक्रारी येण्यापेक्षा फक्त तक्रारीचं निवारण होणार आहे आणि या ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या गुन्हेगारांना टेचून काम करायचं तुमच्याकडे आता कामगिरी सो-, सोपवलेली आहे वरिष्ठांनी आणि ती आपण खरोखर पार पाडाल. कारण त्याचीही आता मला बोलायला वेळ नाही का आपण अशा पद्धतीचा सुद्धा क-, कल्याण तालुका पोलीस स्टेशनमध्ये एक चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
ट्रेनिंगच्या शेवटच्या महिन्यामध्ये मी एसआरजी ट्रेनिंग करत असताना साधारणतः दहा दिवस ट्रेनिंग बाकी असताना मला आंधळे सरांचा फोन आला की सुळे, तुझं नक्की ट्रेनिंग अजून किती दिवस बाकी आहे? मी साहेबांना बोललो, सर माझं फक्त दहा दिवस ट्रेनिंग बाकी आहे. सर बोलले ट्रेनिंग लवकर संपव, मी एस पी साहेबांना बोललेलो आहे आणि तुझी पोस्टिंग मी कल्याण तालुक्याला करून घेतली आहे.
मित्रांनो, ज्यावेळेला सर मला असे बोलले की तुझी पोस्टिंग मी प्रोबेशन संपायच्या अगोदर कल्याण तालुक्यावर करून घेतली, त्यावेळेला माझे सहकारी मला विचारत होते की ही कोण व्यक्ती आहे की जी तुला ट्रेनिंग संपायच्या अगोदर सांगते की तुझी कल्याण तालुक्याला पोस्टिंग केलेली आहे. तेव्हा मी सांगितलं हे माझे प्रभारी अधिकारी आहेत, ज्या प्रभारी अधिकाऱ्याखाली मी माझी प्रोबेशन सुरुवात केली होती. मित्रांनो, त्या माझ्या बॅचमध्ये मी एकमेव असा अधिकारी होतो की ज्याची प्रोबेशन संपायच्या अगोदर पोस्टिंग फिक्स झाली होती. साहेबांनी स्वतःचं वजन वापरून माझी पोस्टिंग करून घेतली होती. आणि माझी ट्रेनिंग सुरू असतानाच माझी मिसेस पण पी एस I आहे. माझ्या मिसेसचं ट्रेनिंग संपून तिची जॉईनिंग व्हायची होती, परंतु मला साहेबांच्या शब्दावर खात्री होती की साहेबांनी जर मला सांगितलं की मी तुला कल्याण तालुका घेणार तर मला माहिती होतं कल्याण तालुक्याला येण्यापासून मला कोणीच रोखू शकणार नाही. आणि त्यामुळे मी माझ्या मिसेसची जी पोस्टिंग आहे ती कल्याण तालुक्यापासून मला दोघांनी व्यवस्थित प्रवास करता येईल या अनुषंगाने मी कांजूरमार्गला घेतली. म्हणजे मित्रांनो, मी केवळ आंधळे साहेबांच्या शब्दाखातर किंवा शब्दावर भरोसा ठेवून मी माझ्या मिसेसची पोस्टिंग अगोदर केली आणि त्यानंतर मी जेव्हा हजर झालो तेव्हा एस पी सर सुद्धा मला कल्याण तालुका देण्यापासून परावृत्त करू शकले नाहीत. असं ज्या माणसाच्या शब्दाला खरोखरच शंभर टक्के किंमत आहे असं व्यक्तिमत्व म्हणून मी आंधळे सर साहेबांकडे बघतो. सर, मी हजर झाल्यानंतर साहेबांनी फक्त माझ्यासाठी जसं वजन खर्च केलं तसं या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक स्टाफसाठी साहेबांनी स्वतः वजन खर्च केलं आहे. प्रत्येक स्टाफसाठी साहेबांनी स्वतःची एनर्जी लावलेली आहे. प्रत्येकाला आपल्या वडिलाप्रमाणे प्रेम दिलेलं आहे, मुलासारखं प्रेम दिलेलं आहे. साहेबांनी जसं माझ्यावर प्रेम केलं तसं इतर लोकांनी प्रेम केलं आहे. ते सांगतात तेव्हा उगाच साहेब आम्हाला सांगत नाहीत की ठाकूर कॉन्स्टेबलने असं केलं होतं, घुगेनं असं केलं होतं. मित्रांनो, पंचवीस वर्षापूर्वीचे वीस वर्षापूर्वीचे किस्से एखाद्या कर्मचाऱ्याच्या नावासह सांगणं तुम्हाला आमच्या बसची, कारण त्यांची अटॅचमेंट तेवढी त्यांच्या कर्मचाऱ्यासोबत होती की त्यांच्या नावासह. आणि मी एवढं पण सांगतो, साहेब रिटायर जरी झाले तरी ते किस्से तुम्ही जेव्हा साहेबांकडून ऐकाल तेव्हा ते किस्से जसे आम्ही ऐकले होते तसे ते तुम्हाला ऐकायला मिळतील. मी या ठिकाणी साहेबांचा खूप ऋणी आहे. साहेबांनी नेहमी आमच्या पाठीशी साहेब वडील म्हणून उभे राहिले, भाऊ म्हणून उभे राहिले. परंतु मित्रांनो सांगतो, या सर्वांसमोर सांगतो, तुमच्या सर्वांशी साहेबांचं वडिलांचं नातं असेल, भावाचं असेल, सर्वांचं असेल, परंतु एक नातं सरांचं माझ्याशी असं आहे जे इथं असणारे कोणाशीच निर्माण होऊ शकत नाही. ते म्हणजे माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये साहेबांनी माझ्या मिसेचं कन्यादान केलं आहे आणि माझे सासरे आणि माझे सासू हे नातं साहेबांचं अजून मला वाटत नाही या ठिकाणी कोणाशी असेल. हे फक्त नातं लाभलेला एकमेव अधिकारी म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. मित्रांनो, असा अधिकारी मला भेटला. आणि असं म्हणतात की माणसाच्या आयुष्यामधलं पहिलं प्रेम असेल किंवा कोणतीही पहिली गोष्ट असेल ती माणूस विसरू शकत नाही. त्यामुळे मी एक अधिकारी म्हणून माझ्या आयुष्याची सुरुवात ज्या अधिकाऱ्याच्या हाताखाली मी केली.
सारे सारे गाऊया, सारे सारे गाऊया, ऊन पावसाचे गाणे सारे सारे गाऊया. उन्हाळ्यातही हिवाळ्यातही, उन्हाळ्यातही हिवाळ्यातही हसत खेळून पुढे जाणे, ऊन पावसाचे गाणे सारे सारे गाऊया. चांगल्या क्षणांना पुन्हा आठवू, त्या नव्या सुरांनी रात्र जागवू. चांगल्या क्षणांना पुन्हा आठवू, त्या नव्या सुरांनी रात्र जागवू. उद्या कसे कुठे असू, उद्या कसे कुठे असू कोण जाणे, ऊन पावसाचे गाणे सारे सारे गाऊया, सारे सारे गाऊया. धन्यवाद.
साहेबांची खरी सुरुवात श्री गणेशा टिटवाळ्याला झाली आणि पहिलीच ओळख माझी. आणि आता साहेब तुमच्या ह्या कार्यक्रमाला येताना एक वेगळं वाटत होतं, परंतु आपला एक ते आपल्याला आपण आम्ही इथे निरोप न देता पुढची राजकीय पुढची राजकीय नव्हे, तुमची पुढची जी भावी वाटचाल आहे त्यासाठी पुढची वाटचाल तुमची जी आहे ती चांगल्या मार्गाला लागली. आता जिल्ह्याची तुम्हाला जबाबदारी मिळाली, यामुळे ती जबाबदारी आपल्याकडनं यशस्वीरित्या पार हो. आज या टिटवाळा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपण अनेकांना चांगल्या चांगल्या जे काही असेल घटना ह्याच्या चांगल्या प्रकारे आपण उलगडा केलेला आहे. सर्व इथल्या आमच्या परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांना एक विश्वासात घेऊन एक पोलिसांचं आणि नागरिकांचं नातं एक कौटुंबिकच आहे. पुढे
आणि अशा एक प्रामाणिक आणि सच्चा अधिकाऱ्याची नेमणूक झालेली आहे त्या ठिकाणी. त्या कार्यक्रमासाठी सर्व इथं उपस्थित राहिलेलो आहोत. यासाठी सर्व मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत, समाजामधील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित राहिलेले आहेत, सर्वांचे मी आभार मानतो.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्यंकट आंधळे यांच्या समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. या ठिकाणी तालुक्यातील दिग्गज मान्यवर आमदार, खासदार आणि ज्या पक्षाचे श्रेष्ठी या ठिकाणी येऊन त्यांच्या या समारोपासाठी आपली हजेरी लावली. या ठिकाणी आपण साहेबांना विचारूया का तुम्ही इथून निरोप घेताना तुम्हाला कसं वाटतं आणि या ठिकाणी तुम्ही काम कार्यरत होते त्यावेळेस तर तुमच्या ज्या काय तुम्हाला या ठिकाणी अनुभव आले ते अनुभव आमच्या चॅनलचे जरा तुम्ही शेअर केलं तर बरं. सर, तुम्हाला काय वाटतं तुम्ही ह्या ठिकाणी जे तीन वर्ष या ठिकाणी काम केलं कसं वाटलं तुम्हाला?
इथली पब्लिक एक चांगली पब्लिक आहे. फक्त ह्या पब्लिकला योग्य दिशा देणारा माणूस पाहिजे. जर दिशा चांगली दिली तर मला कधीही कुणाला वाईट बोलायची गरज पडली नाही. सुरुवातीचे दोन तीन महिने मला त्रास झाला, परंतु नंतर ज्यावेळेस लोकांना माहीत झालं की हा माणूस पारदर्शक, इम्पार्शल काम करणार आहे, तेच पत्रकार असू की इतर पब्लिक असू की कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असू, त्यानं मला सहकार्य केलं आणि सहकार्य केल्यामुळं माझ्या कामाचे त्यांनी कौतुक केलं. त्यामुळं मी तीन वर्ष चांगल्या पद्धतीनं काम करू शकलो आणि जात असताना कसल्याही न कलंक निष्कलंक इथून चांगल्या ठिकाणी जात आहे, याचा मला रास्त अभिमान आहे. वरिष्ठांनी माननीय एस पी साहेबांनी माझ्यावर एवढा मोठा विश्वास टाकला. एल सी बीची पोस्टिंग ही सिनियर माणसाला दिली जाते आणि निष्कलंक माणसाला दिली जाते, कारण जिल्ह्यामधलं एक महत्त्वाची पोस्ट आहे एस पी साहेबांनंतर. पण एस पी साहेबांना कसल्याही दबावाला न बळी पडता त्यांना पूर्ण विश्वास माझ्यावर टाकला. याला कारणीभूत फक्त टिटवाळावासी आहेत, कारण टिटवाळावासियाने एस पी साहेबांना हिजिटमध्ये सांगितलं होतं की साहेब, हा एवढा चांगला माणूस आहे की या माणसाला आमच्या इथं राहू द्या. ते साहेबाच्या मनामध्ये घर करून होतं आणि त्यामुळं साहेबांनी माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकली. मी या जबाबदारीला पण रास्त उतरन आणि माझं काम चांगल्या पद्धतीने करेन.
या ठिकाणी आंधळे साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी निष्कलंक काम केलं आणि ही माझ्या कार्याचीच ही पोच पावती आहे. मी अशाच प्रकारचं कार्य मी जिल्ह्याच्या शाखे गुन्हे शाखेमध्ये करून दाखवेल. कॅमेरामॅन राकेश चौबे, उमेश जाधव, बाळकडू टिव्ही मराठी, टिटवाळा.